महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बघा, मी आणि माझी पत्नी हे दोघंसुद्धा प्रभाग क्रमांक 4 ह्या वॉर्डातून आम्ही निवडणूक लढवली होती आणि पहिल्या दिवसापासूनच मी सांगत राहिलो आहे की माझा पूर्ण माझ्या मतदारांवरती पूर्ण विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या बळावरती आणि मी केलेल्या ह्या कामाच्या बळावर ही दोन्ही आम्ही जे सीट आहेत ह्या इथनं विजयी केलेले आहेत. हा विजय माझे राजकीय गुरु असलेले ॲडव्होकेट ज्येष्ठ वकील उमेश म्हात्रे यांना मी समर्पित करतो. पहिलंच म्हणजे मी माझ्या निवडणुकीच्या पण याच्यात सांगितलं, स्पष्ट सांगितलं होतं की श्रीबागमधले जे इथले मतदार आहेत त्यांचा श्रीबागचा स्वतंत्र सातबारा व्हावा ही माझी पहिल्यापासूनची जी भूमिका होती तीच भूमिका आज पण आहे. त्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे सभागृहात. दुसरं म्हणजे क्रीडा संकुलचा जो विषय आहे तो क्रीडा संकुल जे अनेक वर्षापासून जो इथे प्रलंबित आहे त्याची काही ओपनिंग झाली नाही, तर तो सुद्धा माझ्या इथल्या युवकांसाठी आणि महिलांसाठी तो ओपन करण्यासाठी माझा पहिला प्रयत्न राहील. आणि तिसरा मुद्दा असा आहे, जो पाण्याचा प्रश्न जो मी 2021 पासून जो प्रयत्न केला होता की इथे पाणी मला इथल्या सगळ्यांना व्यवस्थित मिळावं त्यासाठी जो प्रयत्न केला, तर त्याची जी टाकी जी आता बांधणार आहेत ती टाकी लवकरात लवकर कशी होईल आणि इथला पाण्याचा प्रश्न कसा सुटेल असा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. त्याचबरोबर महिलांचा जो रोजगाराचा विषय आहे, इथल्या युवकांचा रोजगाराचा विषय आहे, हा प्रामुख्याने मी नक्कीच घेईन. आणि येणाऱ्या या नगरपालिकेतल्या या निवडणुकीमध्ये विजयानंतर माझ्या ह्या मी ज्या ज्या योजना नगरपालिकेतल्या आहेत त्या सगळ्या राबवण्याचा पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करेन, एवढंच ह्या निमित्तानं आपल्याला सांगतो.
मी माझ्या प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींचे सर्वप्रथम आभार मानते की त्यांनी दाखवून दिलंय की मतदार हा कोणाचा बांधील नाहीये. त्यांनी कोणाच्याच बंधनात न येता, कोणाच्या दबावात न येता मतदान केलेलं आहे. त्यासाठी मी सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानते. आणि मी सुरुवातीपासूनच सांगते की माझं मेन मोटिव्ह आहे की महिला सक्षमीकरण. महिलांसाठी खूप काही करण्याची माझी इच्छा आहे, जसं की त्यांचं आरोग्य असेल आणि मला माझा प्रभाग हा स्वच्छ आणि सुंदर हवा आहे आणि स्वच्छतेकडे मी मुख्यतः लक्ष देते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.